वडार समाजाला नेवासा नगरपंचायत प्रतिनिधित्वाची संधी द्या, युवा नेते संदीप लष्करे यांचे सर्वपक्षीय नेत्यांना थेट आव्हान. नेवासा. नेवासा शहरात सर्वात मोठा समाज असलेल्या वडार समाजाला आगामी नगरपंचायत निवडणुकीत प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळावी, अशी मागणी युवा नेते संदीप नाथू लष्करे यांनी केली आहे.
काय नाव आपलं?
संदीप नाथ लष्करे,
संदीप नाथू लष्करे. कुठलं गाव?
नेवासा खुर्द.
नेवासा खुर्द. आपल्या नेवाशामध्ये आत्ता जी काही नगरपंचायत जी होऊ घातलेली नगरपंचायत आहे, यासाठी नगराध्यक्षपद खुलं झालेलं आहे. तर मग आपण थोडे जाणकार म्हणून की नेवाशाविषयी आपण कशा दृष्टीने बघतात त्याला?
नेवाशात सर्व समाज एकत्र एकजुटीने राहतो. त्यात वडार समाजाची कमीत कमी 30 ते 40% लोकसंख्या आहे.
40% लोकसंख्या.
तर वडार समाजाचं कोणीतरी प्रतिनिधित्व करावं नगराध्यक्षासाठी.
म्हणजे कुठल्याही राजकीय पक्षाचं प्रतिनिधित्व जर तुमच्या वडार समाज बांधवांना जर मिळालं, कोणत्याही पक्षाचं असेल, तर त्या पक्षाच्या जो पक्ष तुमच्या समाजाला तिकीट देईल, तुमचे लोक त्यांना स्वीकारतील का?
त्यांना 100% स्वीकारतील, कारण समाजाकडून प्रतिनिधित्व करतंय तर सर्व एकजुटीने त्याच्या मागे राहतील समाजातील लोक.
म्हणजे नेवासा तालुक्यामध्ये साधारणतः 30-40% या ठिकाणी वडार समाजाचा बांधव आहे आणि नगराध्यक्ष पद, याच्या आधी नगराध्यक्ष सरपंच पद तुमच्या वडार समाजाला नेवासा शहरात मिळालं का?
अजूनपर्यंत नाही.
हा, अजूनपर्यंत लाभापासून वंचित आहे की जो काही आपल्याला नगराध्यक्ष पद आतापर्यंत तुमच्या वडार समाजाने इतर समाजातील जे काही सरपंच घडलेले असतील, आता नगराध्यक्ष घडलेले असेल, याला मदत केलेली आणि मग हे समाज तुम्हाला मदत करतील का?
करतील ना, 100% करतील, कारण आजपर्यंत समाजाने सगळ्यांना एकजुटीने एकनिष्ठेने त्यांच्या मागे उभं राहिलेलं आहे.
की
त्यामुळे ते पण एकनिष्ठेने आणि एकजुटीने आमच्या समाजाच्या मागे राहतील प्रतिनिधीच्या.
म्हणजे वडार समाजाचा कुठल्याही प्रतिनिधीला कुठल्याही पक्षाने जर तिकीट दिलं तर संपूर्ण वडारा समाज जो काही आहे तो एकजुटीनं एक एक वज्रमूठ तयार करून तो उमेदवार विजयी करण्यासाठी पूर्ण ताकदीनं तन मन धनानं प्रयत्न करेल का?
100%.
100% वडार समाज त्याच्या पाठीशी उभा राहील, कुठल्याही पक्षाकडून असला, परंतु एक समाजाला प्रतिनिधित्व मिळावा ही आपली भूमिका आहे.
उभं राहतील. कुठल्याही पक्षातून ही आपली माझी भूमिका आहे.
आता तुम्ही मध्यंतरीच्या काळामध्ये सुद्धा महायुतीचं काम असेल, आमदाराचंही काम चांगल्या पद्धतीने या ठिकाणी केलेलं आहे, विधानसभेला असेल, लोकसभेला असेल. आपण जर बघितलं की नेवासा शहरावरती जी काही विशेष छाप पडलेली दिसते की संघाची असेल आणि हिंदुत्व पुरस्कर्ता म्हणून आपण नेवासा शहराकडं जास्त या ठिकाणी बघितलं जातात. आता जिथे अस्थिरता निर्माण झाली, ही स्थिरता आणण्यासाठी तुमचा वडार समाज त्या ठिकाणी प्रयत्न करणार
100% प्रयत्न करेल.
का? वडार समाजा बांधातून लोकात सामाजिक एकोपा लोकांना निर्माण करण्यासाठी पूर्ण ताकदीनं एकत्र राहील.
हा, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.